नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढील ग्रुपला पाठवा. आजची बातमी.
नमस्कार, Shrigonda all Maharashtra news. आत्ताची ब्रेकिंग बातमी. Shrigonda all Maharashtra न्यूजचे संपादक अनिलजी तुपे यांचा रस्त्यावर टाकलेल्या मुरुमामुळे गाडी स्लिप होऊन अपघात झालेला आहे. मागील आठवड्यामध्ये उप.मुख्यमंत्री अजितदादा पवार येणार असल्याने रस्त्यावर तात्पुरता मुरूम टाकण्यात आला होता. त्यामुळे गाड्या स्लिप होण्याचे प्रमाण वाढले आहे. त्याचाच फटका पत्रकार अनिल तुपे यांना बसला आहे. त्यांच्या गाडीचे बरेच नुकसान झाले असून लवकर ते संबंधितांवर गुन्हा दाखल करण्यात आहेत असे समजले. धन्यवाद.